बंगळूरच्या राजीव गांधी विद्यापीठाकडून प्रिया संकपाळ यांना सुवर्णपदक. बंगळूर येथील राजीव गांधी हेल्थ सायन्स युनिव्हर्सिटीतर्फे घेण्यात आलेल्या फार्मसी परीक्षेत शिरोळ येथील कुमारी प्रिया उदय संकपाळ शिलेदार यांनी सुवर्णपदक पटकावलंय. कर्नाटकचे राज्यपाल थावरचंद गेहलोत यांच्या हस्ते सुवर्णपदक व सन्मानपत्र देऊन प्रिया संकपाळ यांचा गौरव करण्यात आला. शिरोळ येथील क्षारपड जमीन सुधारणा संस्थेचे उदय संकपाळ यांची कन्या प्रिया हिने दोन हजार तेवीस चोवीसमध्ये धारवाड येथील Sonia Education Trust College of Pharmacy येथे एम फार्मसीचे शिक्षण घेतलं असून राज्यात सर्वाधिक गुण घेत तिनं सुवर्ण सुवर्णपदक मिळवलं. आई वडील यांच्यासह विद्यापीठाचे शिक्षक व कॉलेजचे स्टाफ मेंबर्स यांचं तिला मार्गदर्शन व सहकार्य लाभलं. दरम्यान या शैक्षणिक यशाबद्दल कुमारी प्रिया हिचा विविध संस्था व संघटनांच्या वतीनं सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S News.